Zee twenty-four News. Subscribe now and press the bell icon.
Shantinagar police Thane Bhiwandi परिमंडळ दोन अंतर्गत धडाकेबाज कारवाई. चरस अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या महिलेस शांतीनगर पोलीस ठाणेकडून जेरबंद. चोवीस लाख बावीस हजार रुपये किमतीचा दोन किलो चारशे बावीस ग्राम वजनाचा चरस अंमली पदार्थ जप्त. एक महिला आरोपीस अटक. पहा संपूर्ण बातमी आणि मांडा या बातमीबद्दल तुमचे रोखठोक बेधडक मत.
नमस्कार, मी विनोद शिंदे. आपण पाहता Zee twenty four news. Zee twenty four न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. शांतीनगर पोलीस ठाण्याची धडक कारवाई. चरस अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या महिलेसह शांतीनगर पोलीस ठाण्याकडून जेरबंद. चोवीस लाख बावीस हजार रुपये किमतीचा दोन किलो चारशे बावीस ग्राम वजनाचा चरस अंमली पदार्थ जप्त. एक महिला आरोपीला अटक. पहा सविस्तर बातमी फक्त झी ट्वेंटी फोर न्यूजवर.
सर, नक्की माहिती द्या की कशा पद्धतीची एक कारवाई झालेली आहे. आपल्याला दोन किलो मादक पदार्थ आपल्या हद्दीत पकडण्यात आले आहे.
दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी आमच्या तपास पथकाचे A P I Shri Sarjerao Patil यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली होती की एक महिला भिवंडीमध्ये मादक पदार्थाची विक्री करण्यासाठी येणार आहे. त्याप्रमाणे आमच्या पोलीस स्टेशनला नेमणुकीला असलेले पी आय विनोद पाटील आणि सर्जेराव पाटील व डी बीचा स्टाफ यांना आदेशित केलं होतं की आपण सदर माहितीप्रमाणे वर्कआउट करून कायदेशीर कारवाई करा. त्याप्रमाणे त्यांनी सापळा कारवाई केली असता पोस्ट ऑफिसजवळ एक महिला स्कूटी गाडीवर संशयास्पदरित्या जाताना मिळून आली. पंचासमक्ष तिची वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये दोन किलो वीस ग्रॅम चरस हा अंमली पदार्थ, त्याची आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये किंमत वीस लाख वीस हजार रुपये आहे, तो जप्त करण्यात आला. त्यासोबतच त्या महिलेकडील स्कूटी किंमत पन्नास हजार आणि तिच्याकडील मोबाईल असे पहिल्या दिवशी जप्त करून पोलीस स्टेशन शांतीनगर येथे एन डी पी एस ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर महिलेची माननीय कोर्टात तिला हजर करून पोलीस कस्टडी घेतली असता तपासादरम्यान आणखी तिने तिच्या घरामध्ये लपवून ठेवलेला मादक पदार्थ असल्याची कबुली दिल्यानंतर त्या ठिकाणावरून देखील तिच्या घरामधून पुन्हा चारशे दोन ग्रॅम चरस, जवळपास त्याची किंमत चार लाख दोन हजार रुपये आहे, तोही पुन्हा तपासादरम्यान जप्त करण्यात आलेला आहे. तपासामध्ये आणखी काही आरोपी निष्पन्न झालेले आहेत. तिने ज्यांच्याकडून माल घेतलेला आहे हा मादक पदार्थ, त्यांचा आता आम्ही शोध घेत आहोत.
पुढील तपास चालू आहे.
त्या महिलेला पोलीस कोठडी किती दिवसाची?
आजपर्यंत महिलेची पोलीस कोठडी आहे. आज परत आम्ही महिलेला कोर्टामध्ये हजर करणार आहोत.
महिलेवर त्याच्या अगोदर काही गुन्हे आहेत का?
अ, महिलेचं यापूर्वीचं रेकॉर्ड तपासलं असता तिच्यावर यापूर्वीचे काही गुन्हे दाखल असल्याचं आढळून आलेलं नाही.
न्यूजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Zee twenty four news channel आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत राहा झी ट्वेंटी फोर न्यूज, तुमच्या हक्काचे चॅनल.